सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मी CA Sanit Tushar Mutha, Ahmednagar ब्रांचचा अध्यक्ष. मी या सांगू इच्छितो की आज आमच्याकडं CA WIRCची टीम आली आहे पूर्ण, त्यात led by CA Ankit Rathi sir. आणि आम्ही आज मोर दॅन 50 चार्टर्ड अकाउंटंट यांचा आज सत्कार ठेवला आहे त्यांच्या हस्ते. आज आम्ही आता देशाला कमीत कमी 30 लाख CAची गरज आहे, असे आमचे प्रेसिडेंट CA Ranjit Kumar Agarwal सरांनी सुद्धा सांगितलं होतं. कारण की भारत आता हा 10 ट्रिलियन इकॉनॉमीकडे चालला आहे आणि आज CAची संख्या ही नियर अबाउट 4.25 लाख आहे आणि 10 ट्रिलियन इकॉनॉमी कडे घेऊन जात असताना CAचा मोठा वाटा राहणार आहे. तर त्यासाठी सुद्धा जसं जसं रिक्वायरमेंट आहे तसे तसे CAसुद्धा लोक स्टुडंट करत आहेत. आणि ह्या वर्षी अहमदनगर सेंटरमध्ये पहिल्यांदाच 50पेक्षा जास्ती CA झालेत आणि पुढंसुद्धा हा नंबर वाढत राहील. आज आम्ही वेगवेगळे इनिशिएटिव्ह घेतलेत. त्यात एक अकाउंटिंग म्युझियम आम्ही आज सारडा कॉलेज आणि अहमदनगर कॉलेज इथं इनॉग्रेट करत आहोत. त्यातसुद्धा वेगवेगळे अकाउंटिंग हिस्ट्री कशी होती, अकाउंटिंगची बार्टर सिस्टीम कसा होता, मग अकाउंटिंग कशी आली, त्याची पूर्ण हिस्ट्री आपण एक म्युझियमतर्फे तिथं अहमदनगर कॉलेज आणि सारडा कॉलेज इथं केली आहे. आणि असेच वेगवेगळे उपक्रम अहमदनगर ब्रांचसुद्धा घेत आहे आणि WIRC बरोबर व हेड ऑफिस ICAI बरोबरसुद्धा अहमदनगर ब्रांच जे काही ॲक्टिव्हिटी आहे ते बरोबर करत आहेत, जसे AI conference, cooperative conclave आणि मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी स्पोर्ट्स इव्हेंट एक्सेट्रा. तर असेच इव्हेंट आम्ही पूर्ण वर्षभर घेत असतो. आणि सामाजिक कार्य म्हणजे त्यात ब्लड डोनेशन आलं, स्वच्छ भारत अभियान आलं, मग आत्ता आम्ही ह्या वर्षी लिटरसी किटसुद्धा, जे शाळा आहेत जिथं मुलांना लिटरसी किट घेणं म्हणजे जे साहित्य लागतं, जे अफोर्ड नाही करू शकत त्यांनासुद्धा आम्ही लिटरसी किट वाटले. आणि असे वेगवेगळे उपक्रम आपले सामाजिक डेव्हलपमेंटसाठी आम्ही करत आहोत आणि करत राहू.
आज हम लोग अहमदनगर ब्रांच की ऑफिशियल विजिट से आए हैं वेस्टर्न इंडिया रीजनल काउंसिल से। Western India Regional Council CA Institute का एक सबसे बड़ा रीजन है, जिसमें 3 स्टेट कवर होते हैं, महाराष्ट्र, गुजरात एंड गोवा। आज मेरे साथ अहमदनगर ब्रांच के चेयरमैन शनित भाई है, जो कि बहुत ही अच्छा काम कर रहे हैं ब्रांच के लिए, CA fraternity के लिए। मैं उनको बधाई देना चाहता हूं और उनका आभार भी व्यक्त करता हूं कि वो इतना समय फ्रेटर्निटी के लिए निकाल सकते हैं। मेरे साथ वाइस चेयरमैन है वेस्टर्न इंडिया रीजनल काउंसिल से राहुल भाई पारिक और सेक्रेटरी गौतम लाट जी है। आज हम लोगों ने 50 जो न्यूली क्वालिफाइड CA बने हैं उनको फेलिशिएट किया है और उनको मार्गदर्शक दिया है कि भाई आगे किस तरीके से देश की इकोनॉमी ग्रो कर रही है, भारत डेवलप्ड इंडिया बनने वाला है और क्या क्या अपॉर्चुनिटी है आगे, किस किस कौन सा करियर फील्ड चूज करना चाहिए, उसके बारे में बात की है। और आज हम लोगों ने 2 इनिशिएटिव है जो वेस्टर्न इंडिया रीजनल काउंसिल से उसके बारे में बात की है। एक इनिशिएटिव मैं आप लोगों को बताना चाहूँगा, पुनश्य। इस पुनश्य के बारे में मैं आपको 2 मिनट में बताना चाहूँगा कि अगर कोई फीमेल मेंबर उसको एक ब्रेक आ गया है शादी के बाद और वो अपना प्रोफेशनल करियर आफ्टर 5 ईयर और 4 ईयर रीस्टार्ट करना चाहती है एज ए प्रोफेशनली, तो हम लोग उनके लिए हम लोगों ने एक प्लेटफॉर्म तैयार किया है। पुनश्चय करके एक टैब है जिसमें वेबसाइट है, उसमें अगर कोई भी फीमेल मेंबर अपना अपडेटेड रिज्यूम और सीवी उसमें अपलोड करती है तो हम उन फीमेल्स मेंबर को restart their professional life restart करने में हेल्प करते हैं। भले ही वो रीस्टार्ट पार्ट टाइम बेसिस पे, फुल टाइम बेसिस पे, फ्लेक्सी our या वर्क फ्रॉम होम करना चाहती हो। मैं आप लोग सब लोगों का अगेन आभार व्यक्त करता हूँ।
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.